Police Maza News तर्फे गणपती माझा.
नमस्कार, Police Maza News मध्ये आपलं स्वागत. आता आपण ओमकार मित्र मंडळाला भेट दिलेली आहे. विद्याविहारचा लाडका या बाप्पाजवळ आपण आलेलो आहोत आणि ओमकार मित्र मंडळातर्फे अतिशय सुंदर अशी ही बाप्पाची मूर्ती आपण पाहू शकतो आणि इथे विराजमान झालेली आहे. आणि हा उत्साह जो आहे तो आपण म्हणजे पाहू शकतो की लहान लहान मुलं सुद्धा आता जवळपास 2 वाजायला आलेले आहेत आणि लहान मुलं सुद्धा आहेत. तर यावरूनच कळेल की बाप्पावर किती प्रेम असतं सगळ्यांचं, अगदी लहान थोरांचं. आणि एकूणच या मंडळाचं वैशिष्ट्य काय आहे, कशा पद्धतीने हा गणेशोत्सव साजरा केला जातो त्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत मंडळाचे सचिव आहेत अनिल गायकर सर, तर त्यांच्याशी आपण बोलूया.
मंडळाचं 51 वर्ष आम्ही साजरं करत आहोत. आता आमचे जे सिनियर लोक होते त्यांनी मोठ्या कष्टाने ही वास्तू जपली. त्या काळी इथे म्हणजे खाडी होती आणि मोठ्या यांनी सर्व पेपर वर्क वगैरे करून त्यांनी ही जागा ठेवली. त्यामुळे मुंबईत त्या जागेत असा आम्ही म्हणजे उत्सव साजरा करू शकतो. मंडळाचं असं बघायला गेलं की आता ही नवीन पिढी आता आलेली आहे. उत्साह मोठा आहे की मोठी मूर्ती मोठं आहे, पण आमचा प्रयत्न असा आहे की भक्तीतून सेवा घडावी असा आमचा एक प्रयत्न आहे. त्याच्यासाठी आम्ही आता पहिला प्रयत्न असा आहे की एरियातच, जसं आमच्याकडे मेडिकल कॅम्प आम्ही सदैव 3-3 महिन्यांनी भरवतच असतो. त्याच्यानंतर बँकिंगचे, आधार कार्डचे, म्हणजे असे छोटे मोठे कंटिन्युअसली प्रोग्राम आमच्याकडे चालू असतात, कारण की त्यामुळे सर्व नागरिक एकत्र येतात आणि सेवा घडणं गरजेचं आहे.
हो.
नुसतंच आम्ही प्रोग्राम केले, लाईट्स लावले, डीजे वाजवले, आता सध्या हा ट्रेंड कुठेतरी थांबावा असं आमची इच्छा आहे. आम्ही सतत त्यांच्याशी बोलत असतो मुलांशी की आपल्याला भक्तीतून सेवा कशी घडेल ह्याच्याकडे आता जरा टर्न घ्यायचं आहे. बाप्पाची भक्ती करता करता सेवा जर घडली तर देवाचे दोन चरण आहेत, आपण ते दोन्ही चरण मिळवले असं आपल्यालाही मनाला एक हे लागेल. त्या हिशोबाने आता पुढचे एक आमची आखणी अशी आहे की आदिवासी पाड्यांमध्ये आता हळूहळू आपण तिथे छोटंसं काम करूया. म्हणजे मी सद्गुरू भक्त एका ठिकाणी असल्यामुळे थोडाफार आम्ही तिथे काम केलेलं आहे.
अच्छा.
तर आता आमची तशी मुलांचे अपेक्षा आहे, तसं त्या लोकांनी पण हो म्हटलं ठीक आहे आपण असं जाऊया. आणि जुन्या लोकांनी मोठ्या कष्टाने जे उभारले, सेवा तिकडे दिली होती आम्ही मंडळातर्फे, अन्नदान वगैरे किंवा कपडे वगैरे तेही मंडळांनी केलं होतं.
हो.
म्हणजे असे हे चालूच असतं.
चालूच असतात.
हा, जशी आपली काळ वेळ येईल त्याच्यानंतर मुंबईत असा आमचा हा जो मेन रस्ता आहे ना तिथेही पाणी खूप तुंबतं.
हा.
तर आमची मुलं रस्ते वगैरे टाकून येणाऱ्या जाणाऱ्या मदत वगैरे, आम्हाला असं पाहिजे, आम्हाला तसं पाहिजे, असं कर तसं कर वगैरे.
अच्छा.
अक्षरशः मूर्तिकाराबरोबर भांडणं पण केली. पण शेवटच्या सर असं झालं की आजच्या घडीत असं बोलू नये, बाप्पा बाप्पाच आहे. पण आता बरेचसे मंडळ आमच्या आजूबाजूचे येतात, ते आम्हाला बोलतात अरे ह्या वर्षीचं तुमचं बाप्पा तर एकदम सुंदर आहे, खूप गोड आहे. मी बोला हे गोड होण्यामागचं कारण असं आहे की त्याच्या पाठी ह्यांची सर्वांची मेहनत आहे की सतत तिथे जाऊन बसणं, जागरण करायचं, सकाळी कामाला पण जायचे, कॉलेजला पण जातात.
दरवर्षी आपण गेल्या 2 वर्षापासून आपण एकदा हातावरची मूर्ती आणली, शंकराच्या हातावर होती. नेक्स्ट इयर आपण आणलेली कासावरची मूर्ती आणलेली. गेल्या वर्षी आपला प्रभाव होतं ते देवीच्या रूपात होतं, म्हणजे जे वुमन एम्पॉवरमेंट असतं
हा.
हा,
त्याच्यावर बेस होतं. एक साईडला आपला हाती होतं, एक साईडला आपला देवी होती.
बर.
आणि यावर्षी आपण 6 हात घेतले, म्हणजे एक विराट स्वरूप जे आपण देवाचा बघतो, आपल्याला राजदंड आहे तिकडे, इकडे शंख आहे, तर त्याच्यावर आहे मेन वैशिष्ट्य की एक रुतबा दिसला पाहिजे, एक रॉयल्टी दिसली पाहिजे मूर्तीची यावर्षीची.
तर अशा पद्धतीने ओमकार मित्र मंडळ अतिशय सुंदर तऱ्हेनं हा गणेशोत्सव साजरा करतोय आणि हे सगळे छोटे छोटे आहेत ना, मला खूप छान वाटलं खरं तर, कारण हे एवढ्या आता म्हणजे आजकाल मोबाईल बघून बघून लोक एवढे थकतात मुलं की लगेच झोपून जातात, पण ह्यांचा उत्साह एवढा आहे की मला वाटतं ही तुमची पुढची पिढी आताच तयार झालेली आहे. त्यामुळे सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि जोरदार आता घोषणा द्या.
गणपती बाप्पा विद्यार्थ्या लाडक्याचा.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.